नमस्कार. अनोखी चोरी! दारू प्याला, पोटभर खाल्लं आणि हॉटेल मालकाला लिहिलं भावनिक पत्र. पत्र सोशल मीडियावर चांगलंच व्हायरल. तळोदा शहरातील चिनोदा चौफुलीवर एका बिअर बारमध्ये शुक्रवारी रात्री अज्ञात चोरट्याने प्रवेश करून मद्य पिऊन जाताना मालकाला चिठ्ठी लिहिली. चोरट्याने लिहिलेलं पत्र सध्या सोशल मीडियावर चांगलंच व्हायरल झालं असून हा प्रकार चांगला चर्चेचा विषय ठरत आहे. तळोदा शहरातून जाणाऱ्या अंकलेश्वर बऱ्हाणपूर राज्यमार्गावरील चिनोदा चौफुली नजीक असणाऱ्या एका बिअर बारमध्ये शुक्रवारी रात्री अज्ञात चोरट्याने प्रवेश केला. मद्यप्राशन करून त्याने पोलिसांसाठी एक भावनिक आणि तत्त्वज्ञानाने भरलेलं पत्र लिहिलं व आपल्या भावना व्यक्त करण्याचा प्रयत्न केला. पत्रात त्याने स्पष्ट केलं की त्याची कुणाशीही दुश्मनी नाही, पण परिस्थितीने त्याला चोर बनवलं. माझी हालतच बेबस आहे, असं लिहून त्याने स- समाजाला आणि पोलीस यंत्रणेला थेट आत्मपरीक्षणाला लावणारे प्रश्न उपस्थित केले. आणि खराखुरा चोर कोण, जो चोरतो की जो चोर बनवतो तो? या पत्रात त्याने स्वतः जीवन चित्रपटासारखं असल्याचं नमूद केलं असून पैशावर माणूस प्रेम करतो अशी औपराधिक टीकाही केली. एवढंच नव्हे तर एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार एक दरम्यान शहादा येथे कार्यरत असलेल्या एका पोलीस अधिकाऱ्याचा पत्ताही विचारला. सध्या त्या चोरट्याच्या पिऊन लिहिलेल्या दारू विचारमुद्रा पत्राची परिसरात चांगलीच चर्चा सुरू आहे. काहींच्या मते मात्र त्यांच्या मागे एखादा वेगळाच ड्रामा असल्याचा संशयही व्यक्त करत आहे. पोलीस आता या भावनिक चोरट्याच्या शोधात असून त्याचे पत्र मात्र लोकांच्या मनात अनेक प्रश्न पेरून गेलं आहे. Satpuda न्यूजसाठी नितीन चावडे, शहादा.